मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांचा हा फोटो जुना आहे, पण त्यांचे विचार कुठं आधुनिक झाले? कारण त्यांनी महाराष्ट्राचे तुकडे करण्याचा कितीदा प्रयत्न केलाय ते तुम्ही इमॅजिन सुद्धा करू शकत नाही. आणि त्यांची डार्क हिस्ट्री काय आहे ते आपण ह्या व्हिडिओत बघूया. एवढ्या वर्ष यांची सत्ता राहून यांनी महाराष्ट्राला काय दिलं, गरिबांना काय दिलं आणि शेतकऱ्यांना काय दिलं? खरंच हे एकनिष्ठ नेते आहेत का? मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांची पहिल्यापासून मानसिकता होती की विदर्भ हा महाराष्ट्रापासून वेगळा असावा आणि त्यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न सुद्धा केले. त्यांनी खूपसे आंदोलन केले, त्या आंदोलनात सहभागी झाले व त्यांनी खूप प्रचारही केला. तेव्हा मुंबई हे राज्य होतं आणि त्या राज्याचे मुख्यमंत्री होते मोरारजी देसाई. यांनी भविष्यवाणी केली होती की पाच हजार वर्ष मुंबई ही महाराष्ट्राला मिळणार नाही आणि जोपर्यंत सूर्यचंद्र आहेत तोपर्यंत मुंबई महाराष्ट्राला मिळू शकत नाही. तेव्हाच्या काळात अशी विचारसरणी चालू होती की गुजरात हे गुजराती भाषिकांचं राज्य बनावे आणि मुंबई हे संमिश्र बोलणाऱ्यांचे राज्य बनावे. त्याच वेळेस काही जण महाविदर्भाची घोषणा करत होते, महाविदर्भ हे वेगळं राज्य बनवा आणि त्याला महाराष्ट्रापासून वेगळं करा, अशी मांग सर्वीकडे उठत होती आणि तेव्हा देवेंद्र फडणवीस सुद्धा यात सहभागी होते. मित्रांनो, मानावं लागेल यशवंतराव चव्हाण यांना, पूर्णपणे मराठी भाषिकांना पाठिंबा दिला आणि त्यांनी जवाहरलाल नेहरू यांना सुद्धा आपल्या बाजूने वळवले आणि विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण यांना महाराष्ट्रात सामील करून मुंबई ही त्याची राजधानी बनवा. पण मुंबई ही पहिलेच आर्थिक राजधानी होती, त्यामुळे नेत्यांच्या हातून ती सुटत नव्हती आणि त्यांच्याकडनं महाराष्ट्रालाही ती द्यावत नव्हती. तेव्हा मोरारजी देसाई यांनी तर चक्क गृह खातेच आपल्या हातात घेतले आणि मुंबई ही कधीच महाराष्ट्राला देणार नाही अशी घोषणा सुद्धा केली. आणि संयुक्त महाराष्ट्राच्या बाजूने सका पाटील, माधवराव बागल, केशवराव जेधे, नरसिंगराव देशमुख आणि एस एन जोशी यांनी तर संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापनाच केली. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वेळोवेळी महाराष्ट्राच्या जनतेला लेख लिहून, पुस्तक लिहून पाठिंबा देत होते. त्यांचं कार्य हे खूपच मोलाचं होतं. आणि महाराष्ट्राची आम जनता पण त्यावेळेस स्त्रिया असो, पुरुष असो, सगळेजण संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला पाठिंबा देत होते आणि जणू काही त्यांनी ठरवूनच घेतलं होतं की मुंबई आमचीच आहे आणि आमचीच होणार. मित्रांनो, ह्या चळवळीत चक्क शंभर पेक्षा जास्त जण मृत्युमुखी पडले. तरी सुद्धा मोरारजी देसाई म्हणत होते की गुजरात आणि महाराष्ट्र मिळून द्विभाषिक राज्यच होईल, मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही. पण मित्रांनो, योगायोग असा झाला की इंदिरा गांधी या काँग्रेसच्या अध्यक्ष झाल्या. मग इंदिरा गांधींनी आणि यशवंतराव चव्हाणांनी जवाहरलाल नेहरू यांना समजावले. मग जवाहरलाल नेहरूंनी मुंबई महाराष्ट्राच्या ताब्यात दिली. आणि बाकीच्यांच्याही अजून मागण्या होत्या की महाविदर्भ, महागुजरात आणि महाराष्ट्र व्हावा, पण त्यांच्या मागण्या काही मान्य होऊ दिल्या नाही. आणि तेव्हा या सगळ्यात फडणवीस सुद्धा सामील होते. मित्रांनो, फडणवीस आज सुद्धा तेच करताय फडणवीस फक्त मोदींच्या इशाऱ्यावर चालताय. मोदींनी सांगितलं की महाराष्ट्राचे उद्योग आम्हाला द्या, तर ते देऊन टाकता. मित्रांनो, यांची जर पुढेही सत्ता आली तर आपल्याही तसेच हाल होणार आहे. मग आपल्यालाही गुजरातचे हातपाय पडावे लागतील. पण मित्रांनो, अजूनही वेळ आहे. आपल्या हक्काचा वोट कोणाला द्यायचा ते नीट विचार करा, मगच द्या. फडणवीसांची अजूनही महाराष्ट्राला वेगळं करण्याची विचारसरणी आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.